महाराष्ट्रातील प्रत्येक पशुपालकाच्या प्रगतीचा विकास हाच आहे आमच्या लक्ष्मी वेटकेअरचा ध्यास. तुमच्या पशुधनाच्या उत्तम आरोग्यासाठी आमची विश्वासार्ह उत्पादने, खनिज मिश्रण आणि लिक्विड कॅल्शियम. आम्ही जनावरांच्या शारीरिक व भौगोलिक गरजा लक्षात घेऊन पाच वेगवेगळ्या अवस्थेतील खनिज मिश्रणे तयार केली आहेत, जसे की कॅल्सी प्रेमिक्स, कॅल्सी फायटर, कॅल्सिमिन डायमंड, कॅल्सी गोल्ड प्लस आणि कॅल्सिमिन गोल्ड. तसेच जनावरांच्या अधिक दूध उत्पादन वाढीसाठी व हाडांच्या बळकटीकरणासाठी तीन प्रकारचे लिक्विड कॅल्शियम तयार केले आहेत, जसे की कॅल्सी topper, कॅल्सी topper diamond chelated, doctor कॅल्सिकॅल double strength chelated इत्यादी उत्पादने. चला तर मग आमच्या उत्पादनाबद्दल जाणून घेऊयात. आमची उत्पादने पशुपालकाच्या खिशाला परवडणारी असतात. आम्ही बनवतो भेसळमुक्त आणि दर्जेदार उत्पादने. आम्ही घेतो जनावरांच्या निरोगी आरोग्याची हमी. आम्ही पोहोचवतो महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत उत्पादने. उत्पादनाबाबत विश्वास आम्ही नाही, आमची उत्पादनेच देतात. तर मग वाट कसली बघताय? खाली दिलेल्या नंबरवरती आजच कॉल करा आणि हवी ती उत्पादने घरपोच मागवा. उत्पादन घरपोच मागवण्यासाठी आमचा दूरध्वनी क्रमांक चौऱ्याऐंशी शून्य सात एक्क्याण्णव साठ चोपन्न आणि सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेपन्न चोपन्न वीस. आमचा पत्ता मुक्काम पोस्ट अर्जुनवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. धन्यवाद.